आषाढी एकादशीचा मुहूर्त साधून राष्ट्रीय महामार्गावरील नागठाणे येथे ब्रिजच्या स्लॅबचे भरण्यास सुरुवात झाली. त्यावेळी नंदकुमार नलवडे यांनी श्रीफळ वाढवून सुरुवात केली. यावेळी तुषार नलवडे, करण वलेकर, शंकर आप्पा साळुंके, सुभाष शिंदे, देवाभाऊ पवार, तृप्ती कंपनीचे मॅनेजर रितेश सर, ज्यांनी हा स्लॅब उभा केला ते अक्षय माने, दया सर, सर्व हायवेचे काम करणारे टीम यांच्या उपस्थितीत काम चालू झाले.
अंबाबाईच्या नावाने. एन एच फोर हायवे नागठाणच्या इतिहासामध्ये प्रतीक्षेमध्ये असणारा ब्रिज, ज्यासाठी आमच्या गावानं अख्ख्या संघर्ष केला आणि एक ब्रिजचा साठ मीटरचा साठ फुटाचा बोगदा एकशे वीस फुटामध्ये तयार झाला आणि ती तयार करताना आमचे आमदार मुरलीधर घोरपडे असतील, आमचे दैवत खासदार उदयनराजे भोसले असतील, त्यांच्या पाठिंब्यामुळे या ठिकाणी आज एवढा मोठा एकाचा दोन ब्रिज झाला. याचं सगळं सगळं श्रेय आमच्या गावकरी असतील, आमचे युवक असतील, आमचे महाराज उदय महाराज असतील, मग घोरपडे आमदार असतील, शिवराजे बाबा आमदार असतील, यांच्या आणि गावाच्या सहकारी युवकांच्या सहकारी आज ह्या मोठ्या ब्रिजचं आज या ठिकाणी स्लॅबचं भरणी होत आहे. आणि त्या ठिकाणी आम्हाला बोलून आमच्या हस्ते साहेबांनी या ठिकाणी स्लॅबचं भरणी सुरुवात करते आमच्या मला आम्हाला या ठिकाणी सन्मान केला आमचा दिला, त्याबद्दल हवेचं आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर आमचे माने असतील, रितेश तृप्ती एजन्सी असेल, ही एजन्सी अतिशय सुंदर, ज्या एक मागच्या काळात बघितलं ह्या अलीकडच्या सहा सात महिन्यामध्ये तृप्ती एजन्सी आल्यापासून या कामाला इतकं गती आलेली आहे की ह्या इतकं सुंदर काम चालू आहे. त्या तृप्ती कंपनीचे सर्व सर्व आमचे सर असतील, त्यांची सर्व टीम असेल, जे स्लॅब उभा केला असेल त्यांचे माने साहेब असतील, त्यांचे दया सर असतील, ही सर्व टीम या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि ह्या नागठाण्याचं वैभव आपल्या हाती आहे, आपण ते लवकरात लवकर पूर्ण करावं ही अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.